देशप्रथम, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी विशाल सावंत, मुंबईचा एक सामान्य नागरिक. मी सर्व मुंबईकरांना, सगळ्या जनतेला सांगू इच्छितो की आज जी महानगरपालिका निवडणूक झाली ही माझ्या उभ्या आयुष्यात बघितलेली पहिली वेगळी, आगळी वेगळी निवडणूक आहे. मतदान आपला अधिकार आहे. मतदान हा प्रत्येक भारतीय व्यक्तीचा महत्त्वाचा हक्क, अधिकार तसेच कर्तव्य आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा, मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. आपल्या देशाने लोकशाही स्वीकारली आणि आपण ही पद्धती अजूनही टिकवून ठेवली आहे. पण हळूहळू जनतेचा मतदानावरून विश्वास उडून गेला आहे. पूर्वी ज्या प्रकारे मतदान व्हायचं त्या प्रकारे तो मतदानाचा आकडा टिकवून ठेवता आला नाही आहे. हळूहळू जनतेचा विश्वास उडायला लागला आहे. जनता आता मतदानावर दुर्लक्ष करायला लागले आहे. जो तो मतदान करायला कंटाळवापणा करतो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे निवडणूक आयोगाने अचानक बदललेली EVM machine. EVM machine बदलण्यात आली याची पूर्वकल्पना ना कुठल्या पक्षाला देण्यात आली, ना मतदान करणाऱ्या सामान्य जनतेला देण्यात आली. शाई पुसण्याचा नाही तर लोकशाही संपवण्याचा प्रयत्न हा फडणवीस सरकारचा आहे. निवडणूक आयोगाने जो शाईचा मार्कर वापरला तो नेमका स्केचपेन आहे की मार्कर समजतच नाही. निवडणूक आयोगाची शाई ही सहज पुसली जाते आहे आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी बोलतात की हे परमनंट मार्कर आहे. निवडणूक आयोगाचा हा खोटारडेपणा जनतेला समजला आहे. संपूर्ण निवडणूक आयोग फडणवीस सरकारने विकत घेतले आहे. फडणवीस जे बोलतील तीच गोष्ट निवडणूक आयोग करत आहे. EVM machine बदलण्यात आली त्याची पूर्वसूचना देण्यात आली नाही. ही EVM machine hack करून निवडणुकीचा निकाल फडणवीस सरकार आपल्या बाजूने फिरवणार आहे. ही बाब सगळ्या जनतेच्या लक्षात आलेली आहे. दोबारा मतदानाची टक्केवारी वाढली कारण निवडणूक आयोगाची ताकद फडणवीस सरकार आहे. निवडणूक आयोग फडणवीसांच्या आदेशाने पूर्ण तयारीत उतरले होते. काय काय नागरिकांची नावच मतदान यादीत आलीच नाही. हे लोक मतदान तरी कुठे करणार? काही लोकांची नावं तर त्याच वॉर्डात, प्रभागात दुसऱ्या वॉर्डात आली. EVM मशीनमध्ये बिघाड याचे प्रमाण वाढले. मतदानाचा एक दिवस आधी EVM machine बदलण्यात आली. काही ठिकाणी तर महायुतीचे पोलिंग एजंट उमेदवाराचे बॅज घालून बसून मतदानाच्या ठिकाणी महायुतीचा प्रचार करून लोकांचे लक्ष केंद्रित करत होते. शाईऐवजी मार्कर, स्केचपेनचा वापर, हे असे अनेक प्रश्न, अतिशय भयानक असे प्रकार यावेळी महानगरपालिकेच्या मतदान केंद्रावर झाले आहेत. हा खरोखरच लोकशाहीसाठी एक लाजिरवापणा प्रकार आहे. लोकशाहीवरील विश्वास उडून गेला आहे. सरळ सरळ दिसून येत आहे की संपूर्ण पूर्वतयारी करून, सेटिंग करून महायुतीने निकाल हा त्यांच्या बाजूने खेचून घेतला आहे. त्याबद्दल मी मुंबईचा एक सामान्य नागरिक म्हणून निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.